नमस्कार, मी विशाखा गणोरकर India News twenty वनमध्ये आपले स्वागत करते. काटोलमध्ये डॉक्टरांची बेजबाबदारी, मिलिंद देशमुखांनी केला निषेध. काटोल येथील घाटे हॉस्पिटलमध्ये नुकतीच घडलेली घटना रुग्णांच्या हक्कांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. नरखेड येथील एका रहिवासीने आपल्या बाळाला उपचारासाठी या रुग्णालयात दाखल केले होते. मात्र डॉक्टर घाटे यांनी कोणत्याही स्पष्ट कारणांशिवाय बाळाचे उपचार करण्यास स्पष्ट नकार दिला. यामुळे रुग्णांचे नातेवाईक अत्यंत हवालदिल झाले आणि डॉक्टरांना विनवणी करूनही त्यांना आपले कर्तव्य बजावण्यास राजी करू शकले नाहीत. ही माहिती अमोल तांदुळकर, कपिल गायकवाड, चेतन जोगेकर, शैलेश बाविस्कर यांना मिळताच त्यांनी जाणता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक मिलिंद देशमुख यांना रात्री बारा वाजता माहिती दिली. माहिती मिळताच मिलिंद देशमुख तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यांनी डॉक्टर घाटे यांच्या बेजबाबदारीपूर्ण वर्तनाचा निषेध करत रुग्णालयात जोरदार आंदोलन केले.
तो दोन वर्षाचा छोटासा पोरगा आहे, नरखेडून आला आहे, जाकीरभाईचा नातू आहे तो. त्याला सांगून खाली येऊन त्याची प्रायमरी ट्रीटमेंट कर. त्याला बँकेत म्हणा कोणाला फोन करा ना गावात, आणि त्याच्या अजून कोणाला कर म्हणा, आपण मादर चोदाले त्याला उद्या नंगाच करतो गावात गांडूला.
वातावरण चिघळले. ठाणेदार आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे काटोल तालुक्यात खळबळ उडाली असून डॉक्टरांच्या या कृत्याला सर्वत्र तीव्र निंदा होत आहे. रुग्णांच्या हक्कांचे उल्लंघन करणारे असे प्रकार थांबवण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची मागणी मिलिंद देशमुख यांनी केली. रुग्णांना चोवीस तास सेवा मिळावी ही मागणी जोर पकडत आहे. यावेळी वेळप्रसंगी आंदोलन करण्याचा पवित्रा मिलिंद देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतलेला आहे. धन्यवाद.